acă caruzema piciet कर्ज कोणाला नेमकं माफ होते ते समिती ठरवणारच तर बघा बच्चू भाऊ कडू यांनी जसं की कर्जमाफी संदर्भातील तारीख देखील मागितलेली आहे तर कोणत्या तारखेला शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे आणि किती लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे ग्रामपंचायतसाठी देखील त्यांचं मानधन वाढवण्यासाठी देखील त्यांनी इथं आंदोलन केलं आहे जे निराधार व्यक्ती आहे त्यांचं देखील इथं मानधन वाढवण्यासाठी त्यांनी इथं आंदोलन केलं होतं तर त्याची तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे खास करून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची आणि खुशखबर असणार आहे कोणत्या जिल्ह्यातील कर्जमाफी होणार किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार आणि महत्वाचं म्हणजे कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा जेणेकरून अशीच महत्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओ लाईनपर्यंत नक्की बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये कर्जमाफीची तारीख देखील सांगितलं जाणार आहे तर बघा मित्रांनो व्हिडिओला अधिवेशन संपाच्या अगोदर जर दिव्यांगाचं मानदान म्हणजे तरतूद केलेली आहे साडेतीन हजार कोटीची आता ते किती मानधान वाढवणार ते सम्या अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेला आहे दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्यांकडे जी आमची दोन तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते त्यांनी सुद्धा सा ते सांगितलं हे एकंदरीत आम्ही पाहतोय का मेंढपाळाचा विषय असेल तुमच्या पेरणी ते कापणीपर्यंत सगळ्यात क्रांतिकारी निर्णय जर जर हा झाला जे आज मुख्य बावनकुळेजी आमचे रोजगार हमीचे मंत्री भरत गोगावलीजी त्यांनी जे सांगितलं आम्ही जे सांगितलं का महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमध्ये देशातलं मार्गदर्शक महाराष्ट्र आहे या देशाला एमआरएज देण्याचं काम या महाराष्ट्रानं केलं त्याचं एक अतिशय क्रांतिकारी पाऊल आम्ही म्हटलं त्यांना का नाही आला ना तुमच्याजवळ पैसा तर एक सुरुवात करा जो दिव्यांग शेतकरी आहे आणि जो एकल महिला म्हणजे विधवा शेतकरी आहे त्याला पेरणी ते कापणीपर्यंत ही योजना लागू करण्याचं काम येत्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणला जाईल आणि हा जर प्रस्ताव आला किमान दोन घटकासाठी तरी आम्ही सांगतोय आमच्या पंधरा वर्षाच्या मागणीला एक दमदार सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग हे अतिशय चांगली गोष्ट होईल आम्ही म्हटलं तिना पाच म्हणजे संत्रा उत्पादक शेतकरी असेल आंबा उत्पादक शेतकरी द्राक्षी उत्पादक शेतकरी असेल तुमचा काजू उत्पादक शेतकरी असेल याला आता झाडं तोड्याची हो व्यवस्था आली कारण आम्ही पाहतोय त्याची खर्च वाढत चालला त्या प्रमाणात आम्ही पाहतोय नुकसान पाऊस असेल अवकाळी पाणी असेल पाऊस असेल त्याचं होणारं नुकसान त्याला सहन करण्याच्या बाहेर जाणं आणि म्हणून त्याला आपण म्हणतो आहे का त्याला तीन अधिक पाच म्हणजे तीन आपण देतोच लागवडीसाठी पाच हे एमआरएज मधून जर कवर झाला तर त्याचं उत्पादन खर्च कमी आम्ही जो काही लढतो आहे का आम्ही भाव कोण देणं होत नसल तर उत्पादन खर्च कमी करता आलं पाहिजे हा जो आम्ही खरं तर जो काही आम्ही विषय घेतलाय हा फार क्रांतिकारी विषय आहे आणि तसाच तो गायीसाठी जसं जगामध्ये नेपाळ हे देश असा आहे का तो सेंद्रिय खताले सबसिडी देतो आणि जगामध्ये रासायनिक खताले सबसिडी देतो आम्ही वेश विषमुक्त एकाइकडे एक एक शेती झाली पाहिजे असं म्हणायचं कारण त्याचे परिणाम तुमच्यावर माझ्यावर सगळ्यावर होतं भेसळिक्त दुधाचा कायदा सुद्धा जमलंच तर याच अधिवेशनात आणला जाईल जो केंद्राचा कायदा होता त्याच्यानंतर राज्याचा कायदा झाला नाही आमच्या उपोषणामुळे या कायद्याचं पारूप तयार झालं आणि त्याच्यामध्ये काही दुरुस्त सुद्धा आम्ही सांगणार आहोत आणि मग आज तो कायदा जर झाला तर आज जे आपण पाहतोय का राज्यात उत्पादन होणारं दुधाची क्षमता आणि मग भेसळयुक्त दूध त्याच्या मागणी आणि पुरवठा याच्यावर जो परिणाम होतो आणि त्याच्यामुळे दुधाचे भाव जे कमी होतं ते दोन दूध आणि तलवार एक तरफ भेसळीत दूध नाही मिळणार चाहे आणि दुसरी तरफ दूध के भाव बिबडणार चाहिए। आमच्या चाहिए एका या कायद्यानं दुधाचे भाव वाढल्याशिवाय राहणार नाही फक्त तो वाट पाहतोय ते सांगताय का या अधिवेशनात आणू नाही तर मग आम्ही पाहतोय का पुढच्या अधिवेशनात किंवा त्याचा अॅडव्हान्स आणण्याचा प्रयत्न ते करणार आहे हा एक निर्णय तिथे झालेला त्यांनी सांगितलं आहे एकंदरीत आम्ही पाहतोय का फक्त कर्जमाफीची तारीख ती आम्हाला पाहिजे आहे योग्य तारीख सीएम साहेबांना सांगितली पाहिजे कर्ज कोणाला नेमकं माफ होते समीती रहा है। ते समिती ठरवणारच आहे त्या समितीला आम्ही सुद्धा त्याच्यावर लक्ष घालून राहणार आहोत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांगाच्या अंत्योदय योजना असेल बार्टी असेल जे काय असेल पाच टक्क्याच्या निधीच्या संदर्भातला असेल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं आणि मत्स्य व्यवसायाचं आता मत्स्यसाची स्वातंत्र्य बैठक अकरा मुद्दे होते ते स्वातंत्र्य बैठक नितेजी राणे यांनी घ्यायचं कबूल केलं स्वातंत्र्य बैठक आमची दिव्यांग मंत्रालयासोबतही होईल आणि एक सहकार मंत्र्यासोबत होईल सहकार मंत्र्याचं उसाच्या बाबतीत आम्ही स्वातंत्र्य कारण आम्ही पाहतोय का जे रिकोरी काढल्या जातं त्याच्यात गफलत होते आणि काटेमारीमध्ये गफलत होते ते होऊ नये आणि बरेच कारखाने त्या उसाचे पैसे दोन दोन -दू वर्षे देत नाही त्या संदर्भात स्वतंत्र बैठक होणार आहे आणि मग एकंदरीत ग्रामपंचायत कर्मचारी जी अट लावली होती का एवढे वसुली असली तरच तुम्हाला पूर्ण पगार भेटणं एक तर चौदा हजार आणि त्याच्यातही अट आता या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामध्ये काही सफाई कामगार आहे कर्मचारी आहे काही नळ पाणी देणारे कर्मचारी आहे मग त्याला कशी अट लावत आहे जो ग्रामपंचायत कर्मचारी वसुली करतं त्याला ते अट लागू करावी आणि त्या अटीमध्ये काही बदल करावा ते पण मान्य केलेलं आहे आता या एकंदरीत निर्णयामध्ये दिव्यांगाचं सहा हजार रुपयाचं मानदान पेरणीचे कापणी कारण हे निर्णय आता बैठकीत सगळं हाव म्हटलं पण कागदावर येपर्यंत काही आमचं समाधान होत नाही का कागदावर आलं का मग मात्र आमचं समाधान होईल जेतपर्यंत कागदावर ह्या योजना येत नाही शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आमच्या आंदोलनाची भूमिका मात्र ठाम राहणार आहे सात जुलै ते चौदा जुलै आम्ही पदयात्रा काढणार पंजाबराव देशमुखाच्या का गावापासून तर सायबरा पाटील ज्यांच्या एकाच घरात पाच आत्महत्या झाल्या होत्या म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीची ची ही पहिली आत्महत्या जेव्हापासून आत्महत्याची नोंदी होणं सुरू झाल्या आणि ते सायबरा पाटील जर लिहिलं नसतं तर कदाचित त्या आत्महत्याच्या नोंदी झाल्या नसत्या कारण त्यांनी भाज्यात विष टाकून सगळ्यांना मार मारलं होतं आणि त्याच्यासोबत ते सुद्धा मरण पावले होते अतिशय वाईट अवस्था आहे दाडव्याची आत्ता झालेली आत्महत्या पोटावर ब्लेड मारून आत्महत्या केली कारण आयोजन प्यायला पण पैसे नव्हते कारण बियाणं पहिली पेरणी चुकली आणि दुसऱ्या पेरणीला बियाणं नाही शावकार अंगावर बसला आहे अशा विचित्र अवस्थेमध्ये आज शेतकरी जगत असताना या संदर्भात आम्ही जेपर्यंत ठोस उपाययोजना सरकार त्यांनी एक मिटिंग घेतली त्याच्या बाबतीत आश्वासित केलं हे जरी बरोबर असलं तरी जेपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही आमची भूमिका कायम राहील शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही बच्चूकडून मेला तरी बेहत्तर पण बेमानी मात्र होणार नाही हे मात्र या निमित्तानं सांगतो समिती नेम आतापर्यंत मी आंदोलनातलं पीएचडी झालेला विद्यार्थी आहे मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले दिव्यांगांचे आणि साडेतीनशे गुन्हे दाखल झालेले आहेत सरकारकडून कसे निर्णय करून घ्यायचं याच्यात बच्चूकडून माहिर आहे त्याच्यानं आमचं आंदोलन थांबलेलं नाही आमचं आंदोलन राहणार आहे जब तक कर्जमाफी कि घोषणा नाही तबत आम हटंगे नाही आता सरसकट कर्जमाफी म्हणजे काय तुम्ही कलेक्टरला कर्जमाफी द्यायची का आमदाराला द्यायची का ज्याचा प्लॉट ज्याच्या शेतीवर येणे होत असेल आणि तो प्लॉट विकत असेल त्याला कर्जमाफी द्यायची आहे काय तर या मताचं मी पण मान्य आहे का अशा लोकांना कर्जमाफी न देता ही कर्जमाफी गरीबापर्यंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त सरसकट गरीबाची कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही ठाम आहोत